कॅम्पसवर जर पाहिलं तर कसं आहे की आयडिया येण्यासाठी त्याला काहीतरी आपण करावं लागतं. नुसतंच फिरता फिरता आयडिया जनरेट होत नाही. त्यासाठी अभ्यास करावा लागतो, त्यासाठी चिंतन आणि मनन करावं लागतं, त्यासाठी तुम्हाला विविध फॅसिलिटीजना भेटी द्याव्या लागतात, कोणती उपकरणं आहेत ते माहिती व्हायला लागतं. ह्या सर्वांना म्हणतात परिसंस्था. परिसंस्था म्हणजे इकोसिस्टीम. तर ती इकोसिस्टीम आपल्या इथं आहे. प्रत्येक डिपार्टमेंट एक महत्त्वाचं रिसर्च सेंटर आपल्या ठिकाणी आहे. सेंट्रल फॅसिलिटी सेंटरमध्ये जर आपण गेला तर जवळजवळ 20 ते 25 कोटी रुपयाची सोफॅस्टिकेटेड अनालिटिकल इन्स्ट्रुमेंटेशन फॅसिलिटीज आपल्याकडे तिथं आहे, जी अगदी पुण्या मुंबईला सुद्धा नाही आहेत अशा पद्धतीची इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे आहेत. जसं x ray photo electron spectroscopy आहे, ट्रान्समिशन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांच्या मध्ये चमक दाखवली, त्यांना जर आवड निर्माण त्याची झाली आणि त्यांनी जर आम्हाला सांगितले, सर आम्ही पुढे यायला पाहिजे, आणि ते पुढे येण्यासाठी विद्यार्थ्यांना निदान माहिती तरी पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना मी असं अश्युम करतो की सगळे विद्यार्थी हे आपले शिवाजी विद्यापीठातले आहेत, असं मी अश्युम करतोय आणि बोलतोय. तर आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या कॅम्पसवरची ओळख माहिती, ओळख पाहिजे, नेमकं कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत हे माहिती पाहिजे. आता जसं महा-60 नावाचा जो उपक्रम आहे त्याची ओळखच आपल्याला नव्हती. मी तरी काल पहिल्यांदाच ऐकलं की अशा पद्धतीचा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा उपक्रम आहे. तो बरेचसे फॅसिलिटीज असतात, बरेचसे विधायक उपक्रम असतात, पण आपल्याला त्याची जिल्ह्यातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, कारण त्यांनी जे सुरू केले ते कॉर्नेल ॲक्सेलरेटर प्रोग्राम आहे. कॉर्नेल युनिव्हर्सिटी ही अमेरिकेतली एक नामवंत युनिव्हर्सिटी आहे, ज्याचा टाइम्स हायर एज्युकेशन रँकिंगमध्ये सुद्धा टॉप 50मध्ये समावेश होतो.